पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 8 ते 10 जुलै दरम्यान रशिया आणि ऑस्ट्रिया या दोन देशांचा दौरा करणार आहेत. परराष्ट्र सचिव विजय मोहन क्वात्रा यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत पंतप्रधानांच्या परदेश दौऱ्याची माहिती दिली. पंतप्रधान 22व्या भारत रशिया परिषदेत सहभागी होतील. रशियाच्या राष्ट्राध्यक्षांशी पंतप्रधान द्विपक्षीय चर्चा करणार असून संरक्षण, व्यापार, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. रशिया हा ऊर्जा सहकार्यामधला भारताचा महत्त्वपूर्ण भागीदार असून दोन्ही देशांमध्ये ऊर्जा सहकार्य भक्कम झाल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि रशिया द्विपक्षीय व्यापारातही झपाट्यानं वाढ होत असल्याचं क्वात्रा म्हणाले. ऊर्जा, बँकिंग, पोलाद या क्षेत्रात गुंतवणूक वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान 9 ते 10 जुलै दरम्यान ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर आहेत. सुमारे 40 वर्षांनंतर भारताच्या पंतप्रधानांचा हा पहिलाच दौरा असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑस्ट्रियाचे राष्ट्रपती आणि चान्सलर यांची भेट घेतील. हिंद आणि प्रशांत महासागरातील संधी आणि आव्हानं या मुद्द्यावर त्यांच्यात चर्चा होईल. यावेळी पंतप्रधान उद्योगपतींची भेट घेऊन चर्चाही करणार आहेत.